आज खऱ्या अर्थाने अतिशय महत्वाची पर्वणी आहे. कोणती पर्वणी आहे आज? आज काय आहे महिला वर्ग? खिचडी. काय आहे? एकादशी म्हणजे हरिदिनी आहे. आणि हरिदिनी म्हणजे एकादशी भगवान परमात्म्याला फार प्रिय आहे बरं का. आता इथं मला सांगा, कोणाला कोणाला एकादशी नाही त्यांनी बोटवरती करा बरं. एकादशी नाही त्यांना. फेल गेला डाव मावशीचा. एकादशी धरली पाहिजे महाराज. 15 दिवसा माझी एक एकादशी आणि कार्य न करीसी व्रत सार. एकादशीचं व्रत फार महत्वाचं व्रत आहे महाराज. म्हणून एकादशीचा उपवास प्रत्येकाने केला पाहिजे, कारण भगवान परमात्म्याला अतिशय प्रिय आहे. स्वतः भगवान परमात्मा सांगतात, एकादशी वर्यसी व्रतेषु यदुनंदन भागीरथीच तीर्थेषु देव भक्तीषु वैष्णवाः. भगवंताला भक्तामध्ये वैष्णव भक्त फार आवडतो. आणि किती आवडतो? सगळ्यामध्ये जास्त प्रिय कोण असेल भक्तामध्ये तर वैष्णव भक्त फार प्रिय आहे. मग वैष्णव भक्ताचं घर सोडून, वैष्णव भक्त सोडून स्वतःची पत्नी सुद्धा आवडत नाही, शेषाचं शयन सुद्धा आवडत नाही, क्षीराचा सागर सुद्धा आवडत नाही. नावडे वैकुंठ शेषाचे शयन, आणि मग काय आवडे? वैष्णव सदन आवडले. ज्या सुखा कारणे देव वेडावला वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. म्हणजे भक्तामध्ये वैष्णव भक्त आवडतो, तीर्थामध्ये गंगा आवडते. का आवडते? कारण इतर तीर्थामध्ये तुम्ही जर स्नान केलं तर ते तीर्थ तुमचे पाप घालवतात, पण असं एकमेव तीर्थ आहे, वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा. म्हणून भगवंताला तीर्थामध्ये गंगा भागीरथी हे तीर्थ फार आवडतंय. आणि व्रतामध्ये जास्त काय आवडत असेल तर ते म्हणजे प्रिय भगवंतासी कोटी कोटी प्रिय भगवंतासी. काय सांगितलंय? प्रिय भगवंतासी कोटी गुणे. व्रतामध्ये अतिशय प्रिय व्रत कोणतं असेल आणि ते किती गुणांनी आवडतंय भगवंताला? कोटी गुणांनी. व्रतामाजी व्रत श्रेष्ठ एकादशी आणि प्रिय भगवंतासी कोटी गुणे, असं हे अतिशय महत्वाची ही पर्वणी म्हणजे एकादशी व्रत आहे.